महाराष्ट्र एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे किंवा बटेंगे तो कटेंगे, या संज्ञेनं महाराष्ट्रामध्ये या हिंदुत्ववादी सरकारनं आपली पावलं ठेवली. आणि महाराष्ट्रामध्ये युपीचे मुख्यमंत्री योगी योगी जे आले आणि त्यांनी महाराष्ट्रभर या सगळ्या घोषणांचा पाढा वाचला आणि महाराष्ट्रातलं हिंदुत्ववादी सरकार जागं झालं. हिंदुत्ववादी जनता जागी झाले आणि एकट्टा मतदान हिंदुत्ववाद्यांनी आणि हिंदूंनी बीजेपी महायुतीच म्हणजे शिवसेना आणि अजित पवार गट यांना महाराष्ट्रामध्ये मतदान दिलं. या हिंदुत्ववादी संघटनेने काय सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्हाला मुसलमानांचं जे काही जास्त लांगुल चालन होतंय ते कुठेतरी रोखायचंय. या सगळ्या गोष्टी रोखायच्यात, पण कुठेतरी याच सरकारकडून वक्फ बोर्डासारख्या एका जे एक खूप मोठं अगदी पहिल्या का यांच्यापासूनच हे चालत आलेले महारा देशामध्ये त्या वक्फ बोर्डाला दहा कोटीचा निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता हा हा दहा कोटीचा निधी वक्फ बोर्डाला का देण्यात आला? वक्फ बोर्ड म्हणजे काय असतं हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. वक्फ बोर्ड म्हणजे एक अशी जमिनीची जागा असते, एक असं हे असतं की ज्याच्यामुळं संपूर्णपणे महा देशामध्ये असं खूप मोठं जाळं पसरलेलं आहे याचं. आणि हे वक्फ बोर्ड ज्या जेव्हा पण काँग्रेसच्या काळापासून सुरुवात झाली त्याच काँग्रेसच्या काळापासूनच्या सुरुवातीला आज हे बीजेपी सरकारच, बीजेपीतली लोकं किंवा बीजेपीचे नेते हे त्या वक्फ बोर्ड बंद झालं पाहिजे, त्याची गोष्टी सगळ्या बंद झाल्या पाहिजेत, त्यांना जे मिळणाऱ्या जमिनी त्या बंद झाल्या पाहिजेत, कारण त्या आता देवस्थानांच्याच ठिकाणी स्वतःला वक्फ बोर्डाची जागा समजतात. हे सगळं लोकांच्या मध्ये पेरत असतानाच एकीकडे मुख्यमंत्री काळजीवाहू मुख्यमंत्री असताना देखील महाराष्ट्रामध्ये दहा कोटीचा वक्फ बोर्डला निधी देण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. हे हिंदुत्ववादी सरकार म्हटलं जातं, हिंदुत्वांचं सरकार म्हटलं जातं, महाराष्ट्राच्या देश कल्याणाच्या म्हणजे हिंदू राष्ट्राच्या कल्याणासाठी तयार झालेलं हे सरकार म्हटलं जातं. मग तू वक्फ बोर्डला दहा कोटीचा निधी कशासाठी देण्यात आला? वक्फ बोर्डला दहा कोटीचा निधी देत आहे तसं तुम्ही गडकिल्ल्यांना का देत नाही? आपल्या महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी उद्ध्वस्त अवस्थेत पडलेले आहेत. तुम्ही एक पुतळा काय बांधता, त्या पुतळ्याची दहा महिन्यामध्ये तो पुतळा पडतो काय, त्या पुतळ्यात भ्रष्टाचार होतो काय, आणि इतका सगळा भ्रष्टाचार करून सुद्धा त्या ठिकाणी परत पुतळा बांधला जात नाही. कुठल्याही प्रकारे महाराजांना महाराजांच्या या सगळ्या गोष्टींची विटंबना केली जाते. त्यांचे गड किल्ले ढासळलेत, रायगड असेल किंवा असे भरपूर किल गड किल्ले आहेत की जिथं खूप त्रास आहे या गोष्टींचा. हे सगळं सोडून दिले आणि तुम्ही वक्फ बोर्डासारख्या ज्या ज्याला तुमचाच विरोध आहे, म्हणजे तुम्ही ॲज अ हिंदुत्व सर हिंदुत्ववादी सरकार म्हणून तुम्ही विरोध विरोध करताय आणि विरोध करत असताना देखील तुम्हाला ह्या गोष्टी परत वक्फ बोर्डला दहा कोटीचा निधी देऊन मग तुम्ही कुठल्या प्रकारे मतदारांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करताय, किंवा ज्या मतदारांनी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत, हिंदुत्ववादी सरकार हवंय आम्हाला, काँग्रेस राष्ट्रवादी ही नको, बाद झाला तर यांचं हे सगळं कुठेतरी बाजूला सारून तुम्हाला मतदान दिलेलं आहे. आणि तुम्ही जरी अशा गोष्टी करत असतील तर महाराष्ट्रामध्ये हे इथली मराठी जनता असेल किंवा हिंदू हिंदू जनजागृतीतली जनता असेल हे कधीही मान्य करणार नाही. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकता, परंतु वक्फ बोर्डासारख्या एखाद्या अशा गोष्टीला तुम्ही दहा कोटीचा निधी देताय, परंतु तुम्ही मंदिरं बांधण्यासाठी पैसा देत नाही, तुम्ही छ छत्रपतींचे गडकिल्ले उभारण्यासाठी पैसा देत नाही, मग हे मात्र तुमचं पुतना मावशीचं महाराष्ट्रावरचं आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरचं असणारं प्रेम हे कुठेतरी समजून घेणं हा मराठी माणूस घेईल आणि तुम्हाला नक्कीच याचं उत्तर द्यावं लागेल की वक्फ बोर्डला दहा कोटी देताय, मग छत्रपतींच्या गडकिल्ल्यांना का नाही? धन्यवाद मित्रांनो.